आज आपण कमीत कमी वीस आणि मॅक्सिमम पंचवीस दिवसाचं एक मॉड्यूल सुरू करतोय. याचा उद्देश असाच आहे की कमी वेळात तुमची तयारी बऱ्यापैकी व्हावी. आता तुम्ही बऱ्यापैकी असे लोक आहात की ज्यांनी माझे लेक्चर्स अटेंड केलेत, तर त्याची रिव्हिजन तर होणारच आहे आपली, पण त्याला थोडंसं ॲडव्हान्स काही करता येईल का, किंवा एक असा अंदाज बांधता येईल का की असं समजूया की UPSC सारखा पेपर येतोय, पण UPSC पेक्षा थोडा वेगळा आला तर काय करायचं? सिलेबस तोच आहे, बरोबर आहे, पण UPSC सारखे प्रश्न नाही आले, थोडेसे वेगळ्या पद्धतीचे प्रश्न आले तर कसं बघायचं याच्याकडे, हे पण आपल्याला थोडंसं शिकायचं. तर त्या प्रश्नांची चर्चा पण आपण विषयाच्या निमित्ताने करणार आहोत आणि आपण आतापर्यंत काय काय डिस्कस केलं किंवा काय काय करणार आहोत याची चर्चा आपल्याला आज करायची आहे. ठीक आहे. सो तुम्हाला सिलेबस आठवतोय आपला? काय महत्वाचे घटक आहेत आपल्या सिलेबसमध्ये सांगू शकाल? बरं, इथं माझं लेक्चर न केलेले असे किती जण ऑलरेडी किंवा बुडलेत लेक्चर बऱ्यापैकी, आणि हात वर करा ना, मला दिसू द्या. अच्छा, कमी लोक आहेत, ठीक आहे, नो इश्यू. म्हणजे बऱ्यापैकी लोकांनी माझे लेक्चर केलेत किंवा करत आहेत असं मी अज्युम करतोय. ठीक आहे, तरी पण मी एक सॉर्ट ऑफ रिव्हिजन म्हणून तुम्हाला विचारतोय की काय सिलेबसचे महत्वाचे एलिमेंट्स आहेत, सांगता येईल तुम्हाला? सांगा ना. तीन एलिमेंट आहेत, करेक्ट. नाही, नीतिशास्त्र एक, त्याला आपण मोरल फिलॉसॉफी म्हणतो, सोशल सायकोलॉजी दुसरा, आणि पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन तिसरा. तुमच्या लक्षात येत आहे? आणि ह्या प्रत्येक विषयाची आपापली मागणी. फॉर एक्झाम्पल, नीतिशास्त्राचा भर हा मानवी कृतीच्या मूल्यमापनावर आहे. सो तुम्ही इथिक्समध्ये काय करता? मानवी वर्तनामध्ये वा मानवी कृतीमध्ये कशाला नैतिक म्हणायचं, कशाला अनैतिक म्हणायचं, हे सतत विचार करताय आणि त्यासाठी तुम्हाला काही कन्सेप्ट आणि थिंकर लागणार आहेत. तुमच्या लक्षात येत आहे? जसं की इथिक्स हा मुळातच एक कन्सेप्ट आहे, व्हॅल्यू हा दुसरा एक कन्सेप्ट आहे. बरं, ह्याच्यामध्ये प्रकार आहेत. नुसतं इथिक्स आणि व्हॅल्यू डिफाईन केलं की तुम्हाला कळालं असं नाही. इथिक्स एक प्रकारचं नसतं, इथिक्स अनेक प्रकारचं आहे. फॉर एक्झाम्पल, एन्व्हायरमेंटल इथिक्स आहे, मेडिकल इथिक्स आहे, स्पोर्ट्स इथिक्स आहे, अप्लाइड इथिक्स आहे, नॉर्मेटिव्ह इथिक्स आहे. तर हे प्रत्येक जे इथिक्सचे प्रकार आहेत ते आपापल्या परीनं कसे वेगळे आहेत, त्यांचे अप्लिकेशन करंट अफेअर कुठे पाहायला भेटतं, त्याची उदाहरणं काय आहेत, याच्यावर पण आपण जास्त भर देणार आहे. म्हणजे आपण इथं जे ऑलरेडी कव्हर केलंय त्याची ब्रीफ रिव्हिजन होणार आहे, क्विक रिव्हिजन ज्याला आपण म्हणूया. पण त्यामध्ये अजून व्हॅल्यू एडिशन काय करता येईल, मग यामध्ये मी असा पण प्रयत्न करणार आहे की ज्या राज्यांमध्ये इतर इथिक्स हा विषय मुख्य परीक्षेचा, त्यांचे काही प्रश्न पण घेणार आहे मी, कारण MPSC ने समजा अगदी UPSC सारखी काठीने पातळी न ठेवता त्यांच्यासारखे स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न विचारले तर ते कुठले असू शकतात आणि त्याला काय मटेरियल रेफर करावं लागेल हे पण तुम्हाला थोडासा विचार करता आला पाहिजे. So so you should be prepared for any eventuality. हे कळतंय का तुम्हाला? ठीक आहे. सो कन्सेप्ट जे आहेत ते पहिल्यांदा आपण बघणार आहोत विषयाच्या निमित्ताने. जसं इथिक्समध्ये आपण म्हटलं की मेन कन्सेप्ट जे आहे त्याची चर्चा झालीच पाहिजे, पण थिंकर्स पण तेवढेच महत्वाचे आहेत, कारण मानवी कृतीमध्ये मूल्यमापन करताना विदाउट थिअरॉटिकल फ्रेमवर्क तुमचं जजमेंट हे सब्जेक्टिव्ह असण्याची शक्यता जास्त आहे. सो तुम्हाला आठवतं का आपण सब्जेक्टिव्हिझम, रिलेटिव्हिझम, ऑब्जेक्टिव्हिझम असं काहीतरी शिकलोय, त्याच्या मेन आर्ग्युमेंट्स बघितल्या, त्याचे फायदे तोटे पाहिलेत, तर ते पण आपल्याला पाहायचंय परत एकदा. पण ते आता बघताना कसं बघायचं, थोडंसं अप्लिकेशन ओरिएंटेड. काही प्रश्न हे सब्जेक्टिव्हिझमवर आधारित असणार आहेत की जिथं तुम्हाला असं म्हणता आलं पाहिजे की इथं व्यक्तीला स्वातंत्र्य द्यायला हवं व्यवस्थेनी, समाजानी. काही प्रश्न हे सापेक्षतावादावर असणार आहेत, तिथं तुम्हाला असं म्हणता आलं पाहिजे की समूहांचे जे प्रॅक्टिसेस आहेत ते वेगवेगळे आहेत आणि ते वेगळे असणं बरोबर आहे, कारण तेही स्वातंत्र्य समूहांना आपल्या संविधानाने आणि कायद्याने दिलेलं आहे. पण काही ठिकाणी तुम्हाला वस्तुनिष्ठतावाद असायला पाहिजे हे ठासून सांगता आलं पाहिजे. सो तुम्हाला आठवतं का आपण पहिलं लेक्चर जेव्हा घेतलं होतं इंट्रोडक्शन, त्या लेक्चरचे दोन भाग केले होते मी. पहिला भाग हा प्रिपरेशनचा होता, त्यामध्ये आपण अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका आणि बुक्स याची चर्चा केली होती, बरोबर आहे. अभ्यासक्रमामध्ये मी तुम्हाला आलेलंच विचारले की आपल्या अभ्यासक्रमाचे तीन भाग आहेत आणि प्रत्येक भागाचा आपापला फोकस आहे. जसं इथिक्स काय असायला पाहिजे याच्या चर्चेवर जास्त भर देतो, सोशल सायकोलॉजी मानवी वर्तन समूहाच्या कॉन्टेक्स्टमध्ये कसं असतं, सो काय आहे याच्यावर जास्त भर आहे. आणि तिसरा जो भाग आहे पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन, तो व्यवस्थांवर जास्त भर देतोय. व्यवस्था म्हणजे काय हो, तर कायदे, नीती नियम, कोड्स ऑफ कंडक्ट, तुमच्या लक्षात येत आहे, code of ethics, values, principles, institutions. So second इयरचे जे चॅप्टर आहेत ते तुम्हाला कळत न कळत व्यवस्थेकडे कसं बघायचं, तेही प्रशासकीय व्यवस्थेत, आणि त्याही त्यातही नैतिकतेच्या अंगाने कसं बघायचं हे तुम्हाला शिकवतात. कळतंय? त्यानंतर मी तुम्हाला प्रश्नपत्रिका एक्सप्लेन करताना सांगितलं होतं की तुम्हाला नाही म्हटलं तरी एक शब्द ऑन अन ॲव्हरेज तीन सेकंदांच्या रेटनी लिहायचे. आठवतंय का? तेहतीसशे शब्द तीन तासात, अकराशे शब्द एका तासात म्हणजे साठ मिनिटात, एकशे दहा शब्द सहा मिनिटात. कळतंय? म्हणजे एका मिनिटात अठरा शब्द, एका शब्दाला तीन सेकंद. बरं, यामध्ये आपण अजूनपर्यंत प्रश्न वाचणे आणि समजून घेणे हा मुद्दा घेतलेलाच नाही, मग तुमचा टाइम अजून कमी होतो. सो प्रामाणिकपणे सांगा, तुमच्या किती जणांनी लिखाणाचा सराव दररोज चालू ठेवलाय? बघा, खूप कमी हात आहेत की दररोज जे नित्य नियमाने लिखाणाचा सराव करतात. बरं, नुसता सराव पुरेसा नाहीये, त्या सरावाचा आवाका वाढला पाहिजे. म्हणजे एक पेज दररोज लिहित असाल तर दररोज एकच पेज लिहिणं पुरेसं नाहीये, एकाचे दोन, दोनाचे चार, कारण तुम्हाला तीन तासामध्ये किमान पन्नास पेजेस उत्तर लिहावं लागतं. ते लॉजिक माहिती आहे ना तुम्हाला, पाच पाच मार्क्सना एक पेज देतात ते तुम्हाला उत्तर लिहायला. सो अडीचशे गुणांना किती पेजेस झाले? पाच गुणांना एक, तर अडीचशे गुणांना किती पेजेस? पन्नास. ऑलरेडी मी सांगितलंय, बरोबर आहे. मग तो स्टॅमिना आणि ते स्पीड तीन तासात लिहिण्याचं कधी येईल? जर तुम्ही पहिल्यापासून सुरुवात केली तर. तुमच्या लक्षात येते, हे सगळं मेकॅनिक्स तुमच्या डोक्यामध्ये आता फिक्स करायचं आहे आणि हे पण आपण इथं प्रॅक्टिस करणार आहोत. सो जेव्हा जेव्हा मॉड्यूल होईल, एखादा घटक होईल आपला डिस्कस होऊन, त्याच्यावरचे तीन प्रश्न मी तुम्हाला टाइम लावून देणार आहे आणि त्या वेळात तेवढं इथं लिहिता येतंय का हे पण तुम्हाला आजमावून बघायचं. अगदी मी तीन तास नाही लिहायला लावणार आहे. समजा तीन प्रश्न दिले तर एका प्रश्नाला सेक्शन ए मध्ये साडेसात मिनिटं आहेत ऑन अन ॲव्हरेज, तर इथं मी तुम्हाला साधारण एक बावीस तेवीस मिनिटं देईन आणि त्यामध्ये तुमचे तीन प्रश्न वाचून लिहून व्यवस्थित होत आहेत का ते पण आपण बघणार आहे. आणि ज्यांचं होईल त्यांचे मी घेणार आहे आणि इव्हॅल्युएट करून त्यांना फीडबॅक पण देणार आहे. तर हे पण आपल्या कोर्समध्ये होणार आहे. इव्हॅल्युएशन पण होत राहणार आहे, पीवाय क्यूची चर्चा पण होत राहणार आहे. पीवाय क्यू कुठले? फक्त UPSC नाही, UPSC तर आपण केलेत ऑलरेडी, पण आता इतर राज्यांचीही घेणार आहे आणि UPSC चे जे क्लासरूममध्ये नाही झालेत ते पण आपण घेणार आहे. तुमच्या लक्षात येतंय का? सो पेपरचं अनालिसिस सतत करणं हे पण आपल्या मॉड्यूलचा भाग असणार आहे. नुसतं थेरॉटिकल, नुसतं टॉपिकला धरून आपल्याला अभ्यास करायचा नाही. आता त्याला परीक्षेला कसं उपयुक्त बनवायचं हा पण एक मुद्दा आहे. ठीक आहे. तिसरं, पुस्तकं. तुमच्या किती जणांनी मी सांगितलेली पुस्तकं सगळी घेतलेली आहेत, इन्क्लुडिंग सेकंड इयरची चौथा रिपोर्ट डाउनलोड करून प्रिंट करून ठेवलेला आहे, हात वर करा. बाकीचे कुठल्या मुहूर्ताची वाट बघतायत? तर तुमचं दुसरं काम हे असणार आहे की मी सांगितलेली पुस्तकं क्लासमध्ये तुमच्या टेबलवर असायला पाहिजे व्हायल अटेंडिंग मॉड्यूल. कारण मी कुठलंही पेज ओपन करून तुम्हाला सांगेन की हे वाचून बघायचं तुम्हाला, त्यातून काही कळतंय का बघायचं, डायरेक्ट त्याचा संबंध समजतोय का. कारण पुस्तक कसं वाचायचं हा पण एक गंभीर मुद्दा असतो मुलांसाठी. काही पुस्तकं समजायला सोपी आहेत पण काही पुस्तकं समजायला थोडीशी आव्हानात्मक आहेत. सो पुस्तक वाचून समजून घेणं याच्यावरही थोडासा भर दिला जाईल क्लासमध्ये. महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला डिक्टेट करेन किंवा तुम्हाला वाचायला सांगेन आणि तुम्हाला विचारेन की यातून तुम्हाला काय कळालं, ह्याचा संबंध आहे का परीक्षेशी, ही पण चर्चा आपली होणार आहे. सो हे प्रिपरेशनमध्ये मी आधी बोललो होतो, आता थोडंसं ऍडव्हान्स चाललोय. त्यानंतर दुसरा भाग मी बोललो होतो की ही स्पर्धा परीक्षा आहे, आठवतंय का? आणि स्पर्धा परीक्षा म्हणजे कितीही तुम्ही कष्ट केले तरी जेवढ्या पोस्ट आहेत तेवढ्याच जागा भरणार आहेत. सो तुम्हाला इतरांपेक्षा सरस राहायचंय, असं मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं होतं. सरस राहण्यासाठी तुम्हाला ह्या परीक्षेची मागणी माहिती असणं गरजेचं आहे. आठवतंय का की नाही आठवत आहे? मागणी काय असायला पाहिजे सांगितलं होतं का मी तुम्हाला? ठीक आहे, मी तुम्हाला तो टेबल दाखवतो, मग तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, कारण ते एक्झॅक्टली तुम्हाला आठवणार नाही, बट स्टील आपण असं होप करूया की तुम्हाला आठवेल ते. का हा पेपर दिलाय तुम्हाला, काय उद्देश आहे त्यांचा, तर एक विषय म्हणून बघा काय उद्देश आहे. मी तुम्हाला असंही म्हटलं होतं पहिल्या दिवशी की या परीक्षेचा स्टार्टिंग पॉईंट तुम्ही स्वतः आहात. म्हणजे काय हो, तर तुम्हाला स्वतःचे मूल्य काय आहेत हे ओळखता आलं पाहिजे. सो तुमच्या किती जणांनी प्रयत्न केलाय स्वतःचे मूल्य लिहून काढण्याचा, की ही ही माझ्यासाठी महत्वाची मूल्य आहेत आणि ती मी आचरणात आणण्याचा प्रयत्न करणार. प्रशासन सोडून द्या, मी वैयक्तिक आयुष्याबद्दलच बोलतोय. मग जो तुम्ही तो प्रयत्नच केला नाही तर त्याच्यावर सखोल विचार करून त्यांना स्ट्रॉंग कधी करणार तुम्ही? हे मी तुम्हाला का सांगतोय सांगतो, परीक्षेमध्ये विचार करायला फार वेळ नसतो, कळतंय? जेव्हा वेळ कमी असतो तेव्हा जे आत आहे ते बाहेर येणार. जर आतमध्ये असलेल्या गोष्टीमध्ये गडबड असेल तर कळत न कळत ती तुमच्या लिखाणात दिसणार, आणि लिखाणात दिसली की तुमच्या सिलेक्शनमध्ये गडबड होणार. सो हे मॉड्यूल ही एक प्रक्रिया आहे, त्याला इग्नोर करू नका, फक्त ह्याच्याकडे एक्झाम म्हणून बघू नका. Take this is an opportunity to shape your personality, to understand yourself. स्वतःला ओळखण्यात जे कष्ट लागतात ते तुमचे कमी होतील. ठीक आहे, मॉड्यूलचा अभ्यास करता करता तुम्हाला सेल्फ अनालिसिस पण करायचं आहे की मला माझी मूल्य माहिती आहेत का, त्याच्यावर मी विचार केलाय का. बरं, ह्याच्यासोबत तुम्हाला हेही विचारायचं की मला प्रशासनात जाण्यासाठी कोणती मूल्य आवश्यक आहेत, ती माझ्याकडे आहेत का. फॉर एक्झाम्पल, निपक्षपातीपणा आहे का माझ्याकडे? मी व्यक्तीकडे बघताना त्याचं जात, धर्म, जेंडर, भाषा ह्या अँगलमधून बघतो का त्याकडे भारतीय आणि माणूस म्हणून बघतोय, यातून तुम्हाला कळतं. हे सगळ्या गोष्टी त्यात येणार. इव्हन तुम्ही ज्या समूहातून आलाय, कुठलाही समूह असेल, जात, धर्म कुठलाही, त्या समूहाने जे तुम्हाला कल्चरचा, समूहाचा भाग म्हणून शिकवलंय त्याची चिकित्सा केली आहे का तुम्ही? मग सगळ्या गोष्टी चिकित्सा करायची गरज नाहीये. निवडक गोष्टी ज्या ब्लॅटंट आहेत की तुमचा समूह स्त्रियांकडे कसा बघतो, देवधर्माकडे कसा बघतो, इतर समूहातील लोकांकडे कसा पाहतो, आणि त्यातले त्यातून जे आलेले व्ह्यूज आहेत विविध गोष्टींबद्दल, जसं सोशल जस्टिस, आरक्षणाची व्यवस्था, कारण ह्याच्यावर प्रश्न आले. एक प्रश्न असा आला होता की मी तुम्हाला दिलाय पण ॲटिट्यूडच्या ह्याच्यात, की इंटरनेटमुळे पारंपरिक मूल्य आणि नवीन मूल्य यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झालाय इंटरनेटच्या प्रचारामुळे आणि प्रसारामुळे, असा तो प्रश्न आहे. तर हे तुम्हाला आयडेंटिफाय करता येते का? सध्या जे स्ट्रॉंग करंट्स आहेत सोसायटीमध्ये, समजा ए आय आता स्ट्रॉंग होतंय, ठीक आहे, किंवा जगामध्ये जे घडतंय त्याचा पडसाद भारतामध्ये पडतोय, फॉर एक्झाम्पल बांगलादेशमध्ये जे घडतंय त्याचा पडसाद पडतोय ना भारताच्या सामाजिक जीवनावर, तर हे तुम्हाला समजतंय का? आणि ह्याला कुठं इथिक्सचा रिलेशन आहे का? हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. मग हा विषय तुमच्याकडून काय अपेक्षा करतोय की तुम्ही तुमच्या समूहापासून प्रेरित होऊन या घटनांकडे बघताय की इथिक्स पासून प्रेरित होऊन बघताय? हे तुमचं तुम्हाला माहिती आहे ना, हे मी तुम्हाला नाही विचारणार, तुम्ही मला उत्तर नाही द्यायची, पण तुम्ही स्वतःला आधी विचारायचंय की मी ह्या घटनांकडे जसं बघतोय ते कसं बघतोय, माझा दृष्टिकोन कस कुठला आहे नक्की, आणि जो काही आहे तो बरोबर आहे का? मी असं नाही म्हणत की समूहापासून दृष्टिकोन घेऊ नका, that's not the point. त्याची चिकित्सा करा आधी आणि मग ठरवा की हा माझ्या समूहाचा दृष्टिकोन मी घ्यायचा का. दृष्टिकोनाऐवजी मी वृत्ती हा शब्द अजून चपखलपणे वापरेन. ॲटिट्यूड, की तुमच्या जे ॲटिट्यूड्स आहेत त्याच्यावर इन्फ्लुएन्स तुमच्या समूहाचा पण आहे. आठवते का तुम्हाला वृत्तीचा अभ्यास केलाय आपण? वृत्ती तयार होण्याच्या प्रक्रिया, त्याच्यामध्ये एक प्रक्रिया आहे सोशल लर्निंग. पण ते सोशल लर्निंग तुम्हाला चांगली वृत्ती देतंय का वाईट वृत्ती देतंय, सकारात्मक देतंय का नकारात्मक देतंय, आणि कोणती असायला पाहिजे तुमच्याकडं, त्याचा अभ्यास तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि हे कधी कळणार आहे? When you start writing. त्याचा नुसता विचार करून नाही कळत, it reflects in your answer writing. म्हणून आपल्या मॉड्यूलचा मेन भर हा नुसता टीचिंगवर नसणार आहे आता, तो लिखाणावर पण असणार आहे, प्रॅक्टिसवर पण असणार आहे.